पुणे, सोलापूर आणि नगर या तीन जिल्ह्यांची जीवनदायिनी सबळ जाणारं उजनी धरण आज दुपारी भरतंय. आतापर्यंत अठ्ठ्याण्णव टक्के पाणीसाठा झालेला असून दुपारी हे उजनी धरण पूर्ण भरेल असं भीमा व्यवस्थापन समितीचं अं, व्यवस्थापन विभागाचं म्हणणं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की भीमा नदीमध्ये पुण्याच्या धरण साखळीतून येणारं पाणी एक लाख ब्याऐंशी हजार क्युसेक्सपेक्षा अधिक वेगानं येतंय आणि त्याचवेळी काल संध्याकाळी पाच वाजता उजनी धरणातून पाणी सोडण्यात आलं होतं अं, खाली वीस हजार क्युसेक्स. आता ते वाढवून एक लाख क्युसेक्स प्रति सेकंद या वेगानं पाणी भीमा नदीमध्ये पुन्हा अ, पंढरपूर सोलापूरच्या दिशेनं सोडलं जाते. या धरणावरती सोलापूर शहराचा पाणीपुरवठा अवलंबून आहे, पुणे नगर आणि सोलापूर जिल्ह्यातली शेती अवलंबून आहे आणि त्याचबरोबर पुणे जिल्ह्यातली, नगर जिल्ह्यातली आणि अ, सोलापूर जिल्ह्यातले काही उद्योगही अवलंबून आहेत. त्यामुळं या तीनही घटकांसाठी अत्यंत महत्त्वाचं होतं की उजनी धरण कधी भरतंय. उजनी धरण एकशे सतरा टीएमसीचं असलं तर एकशे एकवीस टीएमसी पर्यंत पाणीसाठा त्यामध्ये जमा होतो. यावर्षी हे उजनी धरण पूर्णपणे भरेल, कारण दोन हजार बावीस नंतर उजनी धरण भरलेलं नव्हतं आणि त्यामुळं यावर्षी उजनी धरण भरलेलं आहे. याचा आनंद शेतकऱ्यांना आहे, व्यावसायिकांना आहे, अ, त्याचबरोबर उद्योगांना आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की उजनी धरण भरल्यामुळं गेल्या वर्षी जे तीव्र दुष्काळाचा सामना करावा लागला होता तो यावर्षी करावा लागणार नाही, अशी धारणा आणि असा दिलासा शेतकऱ्यांना आहे.